मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे याची मला जाणीव आहे, तरी हा व्हिडिओ आनंदाचा असल्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. तर चला करूया आपण आजच्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, महत्वाची बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, मंत्रिमंडळाने घेतला मोठा निर्णय, DA आणि DR वाढीस मान्यता, एवढी टक्के DA व DR वाढ, अखेर शेवटी निर्णय मंजूर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. बातमीचे शीर्षक आहे, सरकारने कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढीस अंतिम मंजुरी प्रदान. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या वाढीच्या संदर्भात बंपर वाढ किती टक्क्याने झाली ती पाहूया. अखेर केंद्र सरकारने महागाई भत्त्यात केली इतकी टक्के वाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांना किती टक्के महागाई भत्ता वाढ मिळणार आहे? महागाई भत्ता वाढ कोणत्या महिन्यात मिळणार आहे? महागाई भत्त्याच्या आस्थापनेवर, केंद्र सरकारच्या आस्थापनेवर कार्यरत असणाऱ्या सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्त्यात वाढ केली आहे. आता चला तर पाहूया या आजच्या दिलासादायक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे करूया. आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया मुख्य बातमी. बातमीचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने अखेर आपल्या आस्थापनेवर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ केली आहे. महागाई भत्ता वाढ आणि थकीत महागाई भत्ता एकाच वेळी केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांना देण्याचा आदेश पारित केला आहे. केंद्रासाठी सर्वात महत्त्वाचा सण म्हणजेच कर्मचाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. या दिवाळी सणाच्या निमित्ताने केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी महागाई सवलत अखेर आपल्या कर्मचाऱ्यांसाठी वाढीचा निर्णय कॅबिनेट मंत्रिमंडळाने निर्णय मंजूर केला आहे. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी अखेर 3% महागाई भत्ता आणि महागाई सवलत मंजूर केली आहे.
आणि महत्त्वाचे म्हणजे या निर्णयामुळे सर्व केंद्र सरकारचे कर्मचारी आनंदित झाले आहेत, कारण त्यांची दिवाळी गोड होणार आहे. देशभरातील लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अतिशय आनंद झाला आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या DA आणि DR मध्ये 3% वाढवला आहे. हा DA वाढवल्यामुळे आता कर्मचाऱ्यांना DA आणि DR 55% वरून 58% निश्चित झाला आहे. महागाई भत्ता केव्हा लागू होणार? महागाई भत्ता आणि महागाई सवलत ही कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2025 पासून लागू करण्यात आली असून कर्मचाऱ्यांना जुलै पासून थकीत महागाई भत्ता व महागाई सवलत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 2025 या 3 महिन्याची थकीत महागाई भत्ता फरक ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत देण्याचा केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. म्हणजेच ऑक्टोबर पेढी नोव्हेंबर 2025 च्या वेतनासोबत चालू महिन्याचा पगार आणि थकीत फरक 3 महिन्याचा देणार आहेत. दिवाळी आधीच झालेली घोषणा कर्मचाऱ्यांना आनंदाची घटना घडली आहे आणि त्यामुळे केंद्र सरकारने चे सर्व कर्मचारी आता आनंदाने बागडू लागले आहेत. सणासुदीच्या काळात हातात जास्त पैसा आल्यास कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती वाढते आणि परिणाम त्याचा अर्थव्यवस्थेला अधिक चालना मिळण्यात होते. त्यामुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी केंद्र सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आणि कॅबिनेट मंत्रिमंडळाची ही बैठक झाली आणि त्यात हा निर्णय झाला. या संदर्भात लवकरच केंद्र शासनाकडून शासन निर्णय सुद्धा निर्गमित होईल. हा निर्णय घेतलेला निर्णय सुधारित 7व्या वेतन आयोगाच्या अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना आस्थापनेवर सरकारच्या कार्यरत असणार त्यांना महागाई भत्ता आणि महागाई सवलत लागू होणार आहे. महागाई भत्ता वाढ केंद्रीय कर्मचारी, पेन्शनधारक, सेवानिवृत्त कर्मचारी, कुटुंब निवृत्ती कर्मचारी यांना देण्यात येणार आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक जे पेन्शन घेतात त्यांना सुद्धा हा लाभ मिळणार आहे. जे काही नागरिक सेवानिवृत्त झाले आणि ते जे वयाने ज्येष्ठ झाले आहेत आणि म्हणजेच 60 वर्षाच्या वयाच्या वर झाले असल्याने त्यांना ज्येष्ठ नागरिक आपण असे म्हणतो, त्यांनाही सुद्धा याचा फायदा मिळणार आहे. या निर्णयाचा महत्त्वाचा लाभ मिळून त्यांची सुद्धा दिवाळी गोड होणार आहे. आणि केंद्र शासनाची अशी अपेक्षा आहे की केंद्र सरकारने महागाई भत्त्यात चा निर्णय मंजूर केल्यानंतर पुढील काही महिन्यात याबाबत देशातील सर्व घटक राज्य क्रमाक्रमाने त्या त्या राज्यात राज्य सरकारच्या आर्थिक परिस्थितीनुसार महागाई भत्ता आणि महागाई सवलत राज्य सरकार सुद्धा लागू करणार आहे. शक्यता आहे की महाराष्ट्र सरकार लवकरात लवकर निर्णय यावर आता निर्णय घेण्याची अपेक्षा आहे. सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष आता महाराष्ट्र सरकार केव्हा हा महागाई भत्ता निर्णय घेऊ शासन निर्णय निर्गमित करणार आहे याकडे कर्मचारी आणि पेन्शनधारक चे लक्ष टक लागून आहेत. केंद्र सरकारने एकदा निर्णय घेतला की तो राज्य सरकारला सुद्धा निर्णय घ्यावाच लागतो. यासाठी महाराष्ट्र सरकार सुद्धा 3% महागाई भत्ता लागू करणार हे निश्चित झाले आहेत. महागाई भत्ता आणि थकीत वेतन फरक शासन निर्णयानुसार लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने महागाई भत्ता व महागाई सवलत यावर केंद्र सरकारने अखेर शिक्कामोर्तब केले आहे. त्यामुळे शासनाच्या आता या निर्णयामध्ये निर्णय घेतल्यामुळे आणि राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा देशातील सर्व घटक राज्यामार्फत आपापल्या राज्यात निर्णय लवकरात लवकर पारित होईल अशी अपेक्षा आहे. तज्ञांच्या मते केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय बहुतेक 3 ते 4 महिने पुढे राज्य शासन निर्णय निर्गमित होत असतो. आता केव्हा राज्य शासन निर्णय निर्गमित करणार आहे हा मुख्य प्रश्न कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पडले आहे. दिवाळी सणाच्या अगोदर वाढलेले वेतन आणि महागाई भत्ता यामुळे कुटुंबाच्या खर्चाला फार मोठा आधार प्राप्त होतो आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खर्चाला मोठा आधार मिळतो, कुटुंबाच्या खर्चाला फार मोठा आधार प्राप्त होतो आणि त्यामुळे बाजारपेठेमध्ये कर्मचाऱ्यांची खरेदीची झुंबड उडाली आहे. आणि अर्थशास्त्र तज्ञांच्या मते शासनाने केंद्र शासनासाठी घेतलेला निर्णय उशिरा का होईना घेतला असला तरी सुद्धा उशिरा का होईना घेतलेला निर्णय महत्त्वाचा आहे, कारण केंद्र सरकारने निर्णय घेतला म्हणजे तोच निर्णय तशाच स्वरूपात राज्य सरकारना घेण्याचे नियमानुसार बंधन आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना साठी सुद्धा दिवाळीच्या आधी 3% महागाई भत्ता लागू केला जाईल हे निश्चित असून राज्य शासनाकडून 55% वरून 58% महागाई भत्ता आणि महागाई सवलत मिळणार आहे. म्हणजेच 58% दराने महागाई भत्ता आणि थकीत वेतनासह पारित करण्यात येणार आहे. करिता महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण केले आहे. धन्यवाद मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.